तर का नाही दाजी आले होते सकाळ सकाळी, तर माझे लाड पुरवण्याचे खाण्यापिण्याचे दिवस आहेत आणि ती म्हटली की आशू तुला मी काहीतरी खायला देणार आहे असं फोन आला. तर म्हटलं आता काय काय आणलंय बघू. आधी मी ओपन करून बघितलंय तर हे बघा छान पद्धत सुटलेली अशी छान ना माझ्या बहिणीनं अशी करंजा बनवून दिलेली आहे आणि खोबऱ्याची चटणी कधी खावं असं झालं मला जेवणाबरोबर. आणि तिला आंबट भात बनवायला येत नाही पण बनवायचा छान प्रयत्न केलाय. दही लसूण कोथिंबीर वगैरे घालून घालून छान आंबट भात पण तयार करून दिले. आणि छान ना तुपातले मस्त बेसन लाडू, तर बेसन लाडू आणि भाजीमध्ये असं अक्का मसूरची भाजी बनवून दिली, एकदम छान दिसायला दिसायला. आणि आमच्याकडे ना शेंगदाण्याच्या पोळ्या दिलेत का असं वरती साखर घालून देतात. तर छान ना बहिणीने हे बघा किती मस्त शेंगदाण्याच्या पोळ्या बनवल्या. हे बघा मस्त शेंगदाण्याच्या पोळ्या आणि खाली चपाती. असं मला आजचं मला बहिणीने जेवण दिलेलं आहे. तर या सगळ्या तुम्ही पण खायला माझ्याबरोबर.